सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात शुभ प्रभात दत्त माझा मी दत्ताचा माऊलीनो आपण श्रीपाद शिवल्लभ चरित्राचे आत्तापर्यंत पन्नास अध्याय पूर्ण केले आहेत आता फक्त तीनच अध्याय उरले आहेत आणि त्या तीन अध्यायानंतर आपण श्री साई चरित सुरू करणार आहोत आजचा अध्याय क्रमांक एक्कावन्न जलोदरापासून रक्षण ग्रंथपारायण महिमा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये मी कुरहपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होते कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत एक डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्तरूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरहपुरात गुप्तरूपाने संचार करेन नंतर नरसिंह सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईल तुलिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना समान लाभप्रद होईल तो अक्षर सत्यग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल इहलोक आणि परलोक सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्य समान मानला जाईल तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदंबर वृक्षाखाली शब्दस्वरूपात कायमचा राहील तिथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बापणाचार्यालूंच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजांकडून उदयास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे काही भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्यांचे सकल व्याधीपासून रक्षण होईल भक्तांना श्रीपादप्रभूंचे अभयवचन श्रीपादप्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावाने माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलेस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस तू तीन वर्षे येथेच राहा या तीन वर्षात मी तुला तेजोवलय रूपाने दर्शन देत राहीन तसेच अनेक योग्य रहस्या योग रहस्याबद्दलचे ज्ञान देईन श्रीपादप्रभूंचे अंतर्धान हे शंकर भट्टा तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशीस तू रचलेल्या श्रीपाद शिवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकेजवळ ठेव त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपादशिवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या लाकडी पादुका मी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्फुंदून स्फुंदून रडू लागलो श्रीपादप्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपादप्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा